चनकापूर उजव्या वाढीव कालव्यातून नागिन नाल्यापासून ते मेशी पाझर तलाव नंबर एक येथे पाणी टाकण्यासाठी पोटचारीच्या कामासाठी आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी अठरा कोटी रुपये मंजूर करत या कामाचे उद्घाटन गेल्या पंधरा दिवसांपूर्वी झाले. परिसरातील दुष्काळी गावांना कायमस्वरूपी दुष्काळमुक्त करून या परिसरातील शेती सिंचनात वाढ करण्याचा मानस आमदार डॉक्टर राहुल आहेर करत असून सदर कामास अतिशय जलद गतीने सुरुवात झालेली असून या कामामुळे पिंपळगाव मेशी, खडकतळे, डोंगरगाव, महात्मा फुलेनगर या गावांचा सिंचनाचा प्रश्न मार्गी लागणार असून जवळपास एकशे एकोणीस हेक्टर अतिरिक्त क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. या कामाची उमराणे बाजार समितीचे माजी सभापती प्रशांत देवरे, पिंपळगावचे नदीश थोरात, विनायक वाघ, खडकतळेचे माजी सरपंच पोपट पगार, तुषार सिरसाट यांच्यासह ग्रामस्थांनी पाहणी करत कामाच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त केले. तसेच ज्या गावांना किंवा ज्या शिवारात पाणी जाणे शक्य नाही अशा ठिकाणी सोलर सिस्टीम बसवण्यात येऊन पंचवीस अश्वशक्तीचे पंप बसवण्यात येऊन लिफ्टद्वारे पाणी पोहोच करण्यात येणार असल्याचं यावेळी प्रशांत देवरे यांनी म्हटलं आहे.
ही मेशी पिंपळगाव जी पाईपलाईन आहे, चनकापूर उजवा वाढीव कालव्यापासून बारा ऑब्लिक तीनशे मीटरवरून आपण ही चालू केली. या पाईपलाईनचं काम राहुलदादांनी एक आठ दिवसापूर्वी आपल्याला भूमिपूजन करून जे चालू केलं आहे, याच्यामध्ये आपल्याला पिंपळगाव, खडकतळ, मेशी, डोंगरगाव आणि खारीपाडा या गावांना आपण पाईपलाईनने पाणी जाणार आहे. आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या जागेवर नवीन धरणं जे आहेत, छोटे छोटे धरणं बनवून आणि याचा सिंचनाला लोकांना डायरेक्ट फायदा होईल, याच्यासाठी महत्त्वाची चारी केली. जवळपास सव्वाशे हेक्टर सिंचन ॲडिशनल या चारीमुळे वाढणार आहे. हा खूप मोठा फायदा या परिसराचा दादांनी शब्द दिल्याप्रमाणे तो पूर्ण करून दिला आहे.
एन सी एन न्यूजसाठी भिला आहे देवळा.